आर रोजच मढन त्याला कोण रड, सासूत अडलय सुनेच घोड. नवऱ्याला जोर आणि सासरा शिरजोर, पोरांना भरलय पिस. जसं होईन तस, जसं होईन तस, जसं होईन तस. हा.
हा भाऊ कुठं आहे? काय नाही यायचंय मला. काय नाही यायचंय मला तिकडं सुट्ट्यांना. हा सासूचे न जावाचे. अरे सारख्या माग लागात्या दोघी बी. काही ना काही. तू अरे तुला यायचंय का नाही यायचं घ्यायला ते सांग.
म्हातारे माणसं झाले ते आता. बरं कुठे येतो आता, घरी आहे का?
आता घरीच असणार ना.
बरं बरं थांब आलोच.
आई घ्यायला आवरून ठेवते.
काय म्हणू नको, नाही जाऊ नको मला येऊस.
नाही नाही.
ठेवू का मग?
हा हा ठेव.
गाडी स्टँड कमून लागणार घर तर आलंय. काय याची कटकट काय कळत नाही रोजच ते पकडा त्यांची. आयडे.
पाहुणा आलं होय. अश्विनी पाणी आण बस.
अय कुठे ये बाहेर.
बरं झालं आता सवड कशी झाली रे, कसा आला?
आहे तिचा फोन नुसतं तुमचे काय भांडणं चाललेत काय कळना.
कवा पाणी घ्या.
ती सांगते भांडणं चाललेत मला.
आणि कवा केलता फोन?
पाहुणे तर लय लांब आले.
तू म्हणतो फोन आलता, फोन केला. बघ ना तुझ्या जावाने कवा फोन केला, तपास नाही मला तो. काय म्हणले मग फोनवर?
ती सांगते लय सासुरात चालू आहे मला.
काय
मग
आता जागाची आखरीत आणि कांदा भाकरीत बाबा, कुणी सासरवास करून घेताय का आणि कोण करताय का आता? आणि तू काय तुझं ऐकून सांगतो.
एकुलची एक बहीण ऐकून आलो भो तिचं, जाऊ द्या.
हा एकुलती एक बहीण आहे, बहीण जरा तुझी लाडकी दिसती शिंबडी.
शेंबडी नाही ती चांगली आहे आता तरी ताटी.
हा आणि तिचं ऐकून तू आला नाही आला तिला.
मला तेवढी एकुलची एक ऐकावं लागेल तिला.
हा ऐकावं लागन, काय सांगतो.
माझ्याशिवाय कोण आहे तिला?
अरे तुझ्या शिव कोण नाही, पण कुणी सासरवास केला तुला, तिने कसा फोन केला? आणि तू बावळा ठेकाय तिचा फोन ऐकून आला बहिणीचा लगेच गाय गाय. तिथं नेऊन काय करशील बहीण घरी, तवा आला नाही आला.
यावं लागते आता तिने बोलले म्हणल्यावर.
हा तू आला.
का रे?
तर
हे काय तुमचे भांडणं आहे रोजचे?
जेव खाऊ पाणी बिणी ह्याला जेवण करा आणि माघारी नीट लावा.
काय झालं आई?
बहिणीला न्यायला आलाय आणि बहिणीने का फोन केला तपास नाही म्हणती लय माझी जावन सासू सासरवास
काय झालं?
तिचा फोन आला होता मला, ती म्हणली भांडणं
करती.
थांबतो.
आले,
काय बंद झाली?
सासराच करू राहिले मारण्याचे मला.
कोण सासरवास करते तिला?
हे काय आई, आईचं सांगत होती, हे ताईचं पण सांगत होती.
ती डोक्यात लागली आणि तू बी डोक्यात लागला काय?
हा, ती नाही डोक्यात लागली,
हा, ती म्हणली की तू आला बोंबलत लगेच, आहे का नाही?
मग यावं लागतंय.
ती नाही लागली मग आम्ही लागलो काय? हा
तिला काय सासरवास केलाय?
एक एक
हा,
अरे थांब ना, संसार परपंच तेच आहे का आमचा आहे आता?
ते काय खोटं सांगन काय?
आता तिचा नवरा नसताना आम्ही इथं सगळं तिला खाऊ पिऊ
हा
अरे मला माहिती माझी बहीण थोडी आई बरं का अगोदर, पण ती एवढी पण अगोदर नाही का तुम्ही तिला काही पण मानता लगेच.
सांभाळत आलतो.
काय म्हणलंय, नीट बोल तोंड सांभाळून.
ए बाबा थांब आई थांब. इथं व्यवस्थित राहत नाही काय नाही, जाडून जुडून घेत नाही काय नाही, इकडे लोट तिकडे लोट, नुसते हिसक पर हिसक कर फिसक कर.
कुठे तिला बोला बरं.
तिला बोलावं म्हणजे तिकडं असेल ती.
तिला काम तर येतं का? उंड उचलीला, उंड उचलीला.
अय ताई कुठे रे यार इकडं.
आणि रोज किटकिट आहे, रोज किटकिट. घेऊन गेला तरी चांगलं होईल, आमचं काही म्हणणं नाही. हा
हा अरे चुलीचं लाकूड चुलीला घालावं लागतं, घरी शिजून खाईन काय बहिणीला?
ए बाई जाऊन दे, मरू दे तिकडे.
त्याला देतो कोणी पोरगी देतो त्याला.
हा मग बस या नाही,
ए हो नीट बोल जरा. तुला दाजी असेल, माझा भाऊ आहे.
तुझीच बहीण लय आहे नाही.
बरोबर आहे.
बरोबर नाही.
काय रे दादा आला का?
हा या ना, काय काय म्हणते बघ.
हा ए बाई काय झालं तर तुला?
आला दादे
झालं तुमचे चालू सगळ्याकडे सगळे.
काय झालं तुला? काय सासरवा झाला तुला?
काय झालं त्याला? ह्या विनाकारण भांडत्यात, ह्या भांडत्यात. आता त्या दिवशी ते टाकीला पोरग बोलून घेतलं, टाकी बसल तर त्या आत्याने किती बडबड केली विचारा बरं.
तू आपण शहाणे असं होत ना तेवढे. मग तुला काय पंचायती गरज होते? अश्विनी आले, मी होतो ना इथं.
मग साध्या काही भाकरी द्यायच्या होत्या का त्यांना रानात नेऊन?
तुला काय पंचायती करायची होती त्याला बोलून?
त्याला पंचायती काय होत्या म्हणजे भाकरी टाकी काढून गेल्या, गॅस रेग्युलेटर काढून गेल्या, मग कसा स्वयंपाक
काय म्हणली त्या दिवशी? काय म्हणली आई?
याला घरची माणसं नव्हते तिला हाका माराय.
करायचा?
काय म्हणली आई?
ती म्हणे त्यालाच कस काय बोलावला त्या पोराला.
बरं आईचं बरं जाऊन दे, आई बोलली द्यायचा विषय सोडून. अश्विनी कुठं गेली ती?
त्या रानात गेल्या त्या म्हणे तू करते बाई, माझ्या हाताने करून खाते, तुला नाही करून देता येत भाकरी कालवण.
मग बोलली म्हणून काय झाली आई? एवढं काय तुला राग यायचं कारण आहे?
पण मग सारखं माग लागत ह्या लागत ह्या लागत म्हणून चालले मी माझ्या बाहेर जाऊ द्या.
ही काय लागत ती?
अहो लग्न करून बरं का, हो
तिकडे गेली काय आणि तिकडे गेली काय, आम्हाला काय घेणं नाही का त्याचं?
जाऊन द्या.
लग्न करून दिलं तेव्हा हत्तीवणी होती, तुमच्याकडे आली बरं बॉम्बलवणी झाली ती.
हा हत्तीवाणी होते खरे बाबा.
ए नको सांगू. तिकडे काय भेटत होतं का तुमच्या तिथं?
ते वावरात काम कर.
इथं आली तरी जर माणसात आले झाली.
हा इथं आल्यावर.
तुमच्याकडे आहे का काही?
अहो इथं काम करू बरं का, काळी पडली ती.
हा काम करू करू नाही, दोन टाइम खातीन जेवती.
अरे बायांच्या जातीला कामच राहत काय नुसतं चुली मोरच आहे.
अय चल चल, त्याच्या लोक नादी लागू उगाच ते वाढलं रे
हा
ए कुठं आली तू आणि आमच्या परमिशन कस काय जाणार तू?
वाढ. चालले मी, चालले
तुला सांगतो गेली तर परत आली तर बघ मग. हा आपले तर वाईट नाही.
चालले.
लांब विचार कर पुरडा आणि मग बाहेर निघ.
हा
तुम्ही तर गप्पच बसा, तुम्ही तर
माझ्यासमोर एवढं बोला तुम्ही.
अरे माझ्या समोर म्हणजे हिला लाज वाटते का फोन करून सासरवास करते तर आमकं करते?
भांडतात.
मी आहे ना इथं,
काय आलं कशाहून काय आलं तरी?
काय नाही, या शिल्लक शिल्लक गोष्टी भांडत त्यांची आई.
मला नाही माहित नसतं काही. मी शुल्लक काष्टून आणि तुला काय एवढं तुला सांगायचं पुळका सुटला लगेच शुल्लक काष्टून. तुला काय काय कुठं एका हातान टाळी, एका हातान टाळी वाजते का मला सांग.
तुम्ही असतात का घरी ऐकायला? पण तुम्ही असतात का ऐकायला? त्या नेहमीच बोला त्यात सकाळी संध्याकाळी दुपारी.
मग तो बी जरा समजून घ्यायचं ना, तिचं ऐकून घ्यायचं. तिचं सांग ती वाईट सांगतच नाही, चांगलं जर सांगत असेल ना.
हा ऐकून घ्यायचं, प्रत्येक वेळेला मीच ऐकून घ्यायचं, प्रत्येक वेळेला मीच ऐकून घ्यायचं.
ही नाही राहत का आता अश्विनी?
काय नाही.
काय नाही, आपला अगोदरपणा करायचा, काय तरी पंचायती करायच्या.
हो, पण तुम्ही काय आला भांडणं त्यांना करायचे, लोक तमाशा बघत आहेत, आपलं व्यवस्थित राहायचं.
आमचं आम्ही सांभाळू, लोकांना तमाशा दाखवायचा कधी आमचं आम्हाला माहिती आहे.
मग तिचा मला फोन कस काय आला मग?
तिचा आला तर तिला ते
तिने काय मुकाट्या केला तपास तरी दाखला बोल.
तिला काय काम आहे तर फोन करायचं मग काय काम आहे तिला?
निदान
इरबळ कोणाबरोबर बोलत असते, काम धंदा काय टाकून द्यायचं, खोरपायचं बिरपायचं काय नाही, जेवायचं का 11 वाजता पडायचं, मला याचा फोन आला मा दुखत आहे, मा फालानं होतंय.
निदान तिने फोन केला ना आम्हाला सांगायचं ना.
तुला माहिती की इथं काय पंचायती चालत आहे प्रत्यक्षात? फोन केला की लगेच आला उधळत आणि मुंडका आली तो.
बहीण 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 लाडकी त्याची.
बरं जाऊ द्या, तिला घेऊन जातो, नको तुमच्या वाईट.
कुणाला विचारून येणार तू पुसून?
कोणाला विचारून येणार आहे तू?
कोणाला विचारू म्हणजे?
अजिबात आम्ही लाईत नसतो. भास्कर तुझा पकडू.
आणि नेली तर परत आण दारात नाही उभा करणार.
हा लांब विचार करून न्याजा.
हा
न्यायची असन तुझी बहीण लाडकी तर.
पळू पळू मोकार पंचायती.
ती रडून सांगत ती फोनवर मला आज झालं तसं
हा
हा रडन पगळीन जात निगळी.
झालं.
तिला काय झालं?
इथं आम्हाला घोडे लावी ती, त्याचं काय करायचं? आणि रडत येतो या पैशी.
तुम्ही एवढे चांगले आहेत का तुम्हाला घोडे लावायला?
एवढे चांगले का माझी?
मग ते किती आत्या बोला त्यात.
बघ बघ कशी बोलती बघ तुझ्या देखता बघ.
बघ ही बघ, यांना सांभाळून सांभाळून बघितलं का?
चांगले तर काय किड पड काय बाकीच्यांना?
घेऊन ये.
मग तू आता माया पोट तुम्ही एवढं बोलता.
ही पिढा गेलेली चांगली.
किती सगळे सगळे भांडतात तुम्ही.
अरे पण आम्ही चांगल्यासाठीच मी तर असतो का कधी इथं? तुम्हाला बी पंचायती कधी मला बोलते का तू?
पण मग तुम्ही पण तुमच्या आईची आणि बायकोचीच बाजू घेतात ना.
मग मी सांगतोय ना जायचं नाही म्हणून, याला काय आला फोन केला? मी एवढंच म्हणतोय ना तुला, काय तुला काय बाकीचं म्हणतो काय?
तुम्ही विचारला का तू चहा प्याला का, जेवला का, कधी आला काय? आल्याबरोबर तुम्ही महाभारत चालू केलं त्याला सांगायचं.
बरं आल्या बरोबर मला माहिती नाही काय आला आला आणि यांचं सुरू होतं. मग काय आता त्याला बिगर जेवणाचा घालणार आहे का आम्ही?
कोंबडा कापू एखादा,
हो तुमचं जेवण बिवण नको मला, ते तुमचं ते मिटून घ्या ना, तिला घेऊन जातो भाऊ.
हा मिटून घ्या.
हा
नाही तर तुझ्या भावाला एखादा कोंबडा कापू, तसं काय नाही.
कोंबडा बिडा काय काम नको मला.
त्याला जेवायला काय आपण काय नाही म्हणतो का? पण हिचं लगेच बघितलं का काय बोलत ती?
करा त्यांना जेवण खावण आणि लावा वाट पाहुण्याला.
नको तुमचं जेवण खावण त्याला होते जुलाब मध्येच.
तुझं असलं कसलं का बोलणं?
ए बाबा तू जा,
अहो एक काम करा, दोघं मिटून घ्या, काय असेल ते.
हा आम्ही आमचं बघून घेऊ. तुला तुला जेवण करायचं, जेवण करायचं
का जाऊ तिला घेऊन?
तुला बारीक विचार करायचा का?
असेल
तुझी बहीण न्यायची का ठेवायची परत नादाची का नाही?
मग ते काय रोज काय म्हणजे रोज तिला सासरू असं तिला.
काय करणार घरी नेऊन तू? हा तिचं ऐकतोय तू काय चालला सांगायला?
तू आता तू जा,
तिला सासरवास आहे. जगात कोण राहिले का तर सासरवास करून घेणार आणि खाणार?
जाऊन दे आई थंब.
हे काय करतो, यायचं काय?
जाय तुम्ही दादाला फोन करून बोलून घ्या.
मग काल बोलले मला इथं फोन लावून
हा
मग त्याला
तुम्ही.
तिचा बाप येणार आहे आता, जा तू, तू जा बाबा. तुला जेवायचे का?
मला नाही जेव्हा जा तुम्ही.
जेवण केलंय का पण? परत म्हणशील.
भांडण बिंड काय करू नको, मी गेल्यानंतर काय भरोसा नाही काय करते काय नाही.
हा हा
हा
काय आम्ही काय मारून टाकू काय?
तरी तर मोगलाय माजली.
अरे आमच्या पैसे म्हणून तरी राहिले नाही तर दुसऱ्याकडे राहिले सुद्धा नसते.
तूच लागला सांगाय डाकू बिकू काय तू?
जा आणि सावकाश जा.
बरोबर आहे. तू बी यायची तोंड लावू नको, नीट राह जरा.
अगं असं
जाय सांभाळून घ्या.
आहे माहिती आपली बहीण किती. आणि काय सांगणार दादाला आता
सांगल मला काय सांगायचं ते.
सांग सांग.
बघा.
पगळीन जाता निगळी. बापाला बिगी बोलून मी बघन बाप आल्यावर.
नाही तर खानदानच गावा बोलून तिकडच्या अख्खं.
हा
ए जाऊ दे, नको नाद लागू त्याच्यावर, बाळबाळ करू त्याच्यावर.
तुम्हाला नाही हे करायला लावत.
हा
उठा बघा उद्या ग.
नाही बघायचे मला. तुम्ही बसा तिथं रातन दिवस खाटावर.
आणि मग मी काय करणार आहे आता? तुमची इथं कामधंदा, मी बसायची म्हणजे मला ते कामाला, आणि तुम्ही रा घरात दिवाणवर झोपून, म्हणून तुम्ही रा बसून कामधंदा टाकून खुशाल बसतीन, भावाला बोलून घेती, पगळीन जात निगळी भावाच्या घरी जायची होई हिला, तिथं निभाव निघा ना आता.
हां.
आलो होय, बसा.
हां. काय चाललंय येईन बाई म्हणलं?
काय नाही काय बसले ना, लय आले काय काय तुम्ही
बसले का? आलो तर असंच आलो होतं. फोन आला होता सोनीचा.
का बरं?
असंच आला होता, ते म्हणत होते की दाद्या परत आला होता, दाद्या परत म्हणला की
म्हणजे दाद्याला फोन केलता, त्यो आला आणि त्यांनी तुम्हाला सांगितलं का नाही एकाचं दोन, आणि तुम्ही आलं काय काय पोराचं ऐकून.
नाही, एकाच दोन नाही, फक्त ते म्हणले होते की सोनीचा फोन आला, त्याला सासूबाई त्रास देती, असं तसं असं म्हणायला लागलं.
मग काय जोडा तुम्ही तरी येत आता ऐकाय पाहिजे का पोरा स्वरांचं?
नाही, आम्ही तर नाही आलो, पण म्हणले म्हणले आता दादाला.
हा लेक लेक समज दिल्या एकदा दिलेली नांदलेली ऐकाव का मेलेली ऐकावा, आणि तुम्ही खुशाल पोरांचं ऐकून तुम्ही फोन आल्यामुळे आलात.
नाही नाही, ती गोष्ट बरोबर आहे, आपलं जुनं नातं आहे, त्याच्यामुळे ते यावं तर लागणारच आहे ना. फोन केला म्हणल्यावर काय चाललंय समजून तर सांगावं लागेलच ना.
तुम्ही येईनात का, पण दुसरा वायफाट काय म्हणायचं बोलायचं नाही, सासरवा जिनभर नाही.
हां. नाही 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 नाही.
तुम्ही येईनात का लेकीसाठी, पण तुम्ही तुमच्याच बांडाने बोलाय पाहिजे आणि चालाय पाहिजे.
हां हां. नाही नाही, ती तर बरोबरच आहे.
हा चुलीचं लाकूड चुलीला नाही जाणार, घरी नेऊन काय करणार पोरगी तुम्ही, तिथं काय शिजणार काय?
आम्ही न्यायला नाही आलो, पण समजून सांगायला आलो कशामुळे की तुमचं कशामुळे घरगुती किरकिरी होती.
हा नाही अहो, आता घरात चालूच राहायचं, दोघी जावांचं स्वयंपाक पाण्यावरून उरकलं नाही म्हणून होतंय, त्यांना आराकार म्हणावं बी लागत आहे.
हा. आता सोनीने होतं बरोबर आहे, आम्हाला माहित आहे घरगुती प्रत्येकाच्या घरोघरी चुली असतात.
आणि मग हा मातीच्या चुलीत.
हा, बरोबर आहे का नाही? पण आता काय झालंय की ती सोनी येड्या बोलायला लागली की म्हणली की दादा मला न्यायला ये, मला घरी त्रास झाला.
हा
आता आपला बापच येणार ना पुरीकड.
हा अहो तरा झाला, पण आताच्या लेकरांनी सहन करावं का नाही एवढी तिने?
हा, आताच्या लेकर जर सहन करणारे असते तर एवढं झालंच नसतं.
हा हा जग चंद्राव गेलंच नसतं, जग सारे चंद्राव गेले आहे ना.
चंद्राव गेले नाही की आताच्या थोडं जरी काही झालं की लगेच निघून जाते आई बापाकड.
मग त्याचा काय उपयोग आहे, फायदा आहे का काय? आई बापाची नाव जात्यात का येत्यात?
फायदा नाही तो. अहो, आपल्या सासू सासऱ्यांपाशीच राहते त्याचं नाही, पण आताच्या पोरीच नाही ना तशा ही होत, त्या समजून घेत नाही, सासू सासऱ्यांनी समजून नाही घेत.
हा पण आम्हाला तर काय मड्या बांधून न्यायची का, त्यांच्यासाठीच आहे, त्यांनाच आराकार करतो तो आपल्या कामाधंद्यासाठी.
हा, ती तर गोष्ट बरोबरच आहे ना. ते ना दाद्याचा फोन आला, ते सोनीने फोन केला दाद्याला, दाद्या इथं आला तर दाद्याला काय म्हणले परत लगेच पाठवून दे म्हणलं, हे दादांना पाठवून दे.
हा हं.
मग मी आलो, मग त्याच्यामुळे म्हणलं आता काय चाललंय म्हणून सविस्तर बोलावं येईन बाईला.
पण मी बी त्याला पदशीर सांगितलं होतं, बाबा तुला बहीण मान यायची काय माघारी, लांब विचार कर तू, मोरचा विचार करून यायची असलं तर नाही.
हा हा, मग मला त्याने सांगितलं दादा तुम्ही जा आणि काय ते मिटून या म्हणले.
काय नाही तुम्ही येईनात का, फक्त पदशीर तुमच्याच लेकीला सांगा आणि तेव्हा जरी न्यायची.
हा नाही, मी विचारणार ना आमच्या लेकीला, तिचा काय जर काही चूक असली तर तिच्या कानाखाली आम्ही मारणारच ना.
हा
हा
हा मग तसं काहीच नाही, नुसतं काय आता घरोघरी असं चालूच असतं ना, जाव जावत.
नाही, चालूच राहतं तसं, तिचा त्याचा ना विषय नाही.
एवढं तुम्ही तरी काय जीवाला लागून घ्यायची, त्यांना अरे करू नको म्हणाय म्हणल्यावर ते तर दिवाणवरच्या उठत नाही अहो 12 आणि 1 वाजूस तर.
नाही पण आता अहो ती बरोबर आहे का काय, आता त्या पोरीला तरी काय समजून तर सांगणारच आहे ना, ते पण तुझे आईबापच आहेत म्हणून.
हा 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 मग आता कसं बोललात तुम्ही?
हा हा हा, मग पण आता काय आहे, कसं काय ना काय आईबापाचा लळा असतो थोडाफार.
हा हा आणि सासराचं जरा जरा फाडकून बोलत आहेत एवढंच आहे.
हा हा, ते फाडकोणी तर बोलत आहेत बरोबर आहे.
कधी आले दादा?
हा बरं चाललंय का सोने?
तेव्हा का आले बघा
हा बरं आहे.
हा बस इथं बस.
काय यांच्या नादी लागत बसले
बघा.
नाही नाही नाही, तसं नको बोलू, ते आपल्या आई बापासारखे इथं, तसं नाही समजून.
मग? अहो ते समजून घेतेत काय बापासारखे. चला मला नाही राहायचं यायचंय.
हा नाही नाही, नको नको, ते येड्यावर नको करू. शेवटी तुला यांच्या पैशीच राहायचंय, शेवटी यांच्या पैशीच राहायचंय तुला, थोडं समजून घे. हा
तुम्हाला नसं न्यायचं तर जा निघून तुम्ही इथून.
नको नको, असं नको करू. आणि तुला जर घे
अगं तू बापाला आमच्या देखता एवढं बोलत म्हणल्या बघा ना तुम्ही आम्हाला कशी माग बोलत असन.
नाही नाही नाही, आता तिला जरी मी घेऊन गेलो, 4 दिवस मायापाशी जरी राहिली, परत मला आणावंच द्यावं लागणार आहे.
परत यावंच लाग. हा शिकवलं पाहिजे ना, असं इतकं मेंदू चालला पाहिजे.
आता तू म्हणशील हा, आता मी तुला समजून त्यांना समजून आणि तुला समजून सांगण्यासाठीच आलोय की असं नका करू. हा तू म्हणले आता तुम्हाला नसले, तू 4 दिवस तर तिथं राहशील, परत पण म्हणशील घेऊन जा दादा मला तिकडे जायचंय, मग परत कोण घालणार तुला? मीच घालीन ना.
तिला काय करायचं? हा बापाची बहीण अपमानाची बाजू ने ने ना आण, ती राहील माझ्यात.
हा
सास सासरे ते झाल्या उधाळा आहे मोकळी वावडी लावून.
त्याच्यामुळं बरं का. आणि येईन बाई, मी काय म्हणतो, थोडंफार आजकालच्या पोरी चुकत असतात, थोडंफार, हा थोडंफार चुकत असतात, थोडं आपणच समजून घ्या.
हं. अहो मग पुढं काय म्हणतोय? हा घेतो ना समजून. हा
आताच्या हुडबुद्धीवाले पोरीनी, माझी जरी पोरगी असली किंवा तुमची जरी पोरगी असली, तुमची लेक मानून तुम्ही थोडं समजून घ्या ना.
हा हा, मग तसंच आहे ना.
फडाफडा बोलल्यानंतर ते ऐकून घेत नाहीत आताच्या पोरी.
अहो मग आम्ही म्हणतो आता आपल्या आई तर पुरी तशाच जगाच्या आपली तर आल्या, तर आपल्या गेल्यात नांद आहे तशा जगाच्या आपली तर इथं.
हाय हा, आता ती डायरेक्ट
मग त्यांना थुलबाय थुलभाव करावं तर त्या पार डोक्यावर बसाय बघत आहेत.
नाही, काय नाही, मी समजून सांगतो, ती माझ्या ऐकण्यातली समजून सांगतो बरं का सोनी.
हा हा मग बरं झालं.
आता तू थोडं समजून घे जराशी, कारण सासू सासऱ्याचं तू बोलत असते पटकन, ते आपल्या आईबाबा सर काही चुकत असतं इकडं तिकडं, तर एवढा राग नाही मानून घ्यायचा शेवटी तुला.
एवढं दिवसभर दिवसभर माग लागायचं कुरकुर कुरकुर चालूच.
नाही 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 नाही, थोडंफार थोडं समजून घ्या ना एवढं.
अहो नाही ना, दिवसभर कोण करीन आम्हाला काय हाय का नाही जीवाची आहे कदर, उलट टकोर दुखत आहे गडीभर वाट वाट केली तर.
नाही ऐक बरं, एक गोष्ट येईन बाई, मी एक विचार करतो, आता आम्ही लग्न केले, आम्ही जुने पुरे माणसं येतो, तुम्ही आम्ही एकच लेवलचे आपण येतो.
हा हं. हा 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 हा
हा आता तुम्ही दिवस काढले का नाही सासू मग त्यांनी पण तुम्हाला काय थोडाफार काय कोणी कोणी बोलले असते का नसते?
हा हा मग
हा थोडं समजून घ्या
हा मग पण नाही बाई, आपल्या आमच्या काळात नव्हतं बाई एवढं. मला सासून कवा शब्दच बोलले नाही, बोलू न घेतलं नाही, म्हणून तसं काम तिकडं नजर पडत तर इकडं बिया वाटत होत.
सासू. हा हा, मग तसं, हा ही गोष्ट बरोबर आहे.
हा आणि आताची उलट हो, सास सासरे त्यांच्या खेटरात जमा.
नाही नाही नाही, तसं नाही, थोडंफार सासू सासऱ्यांचं आहे ना, आई बापाच्या लेवलचे असते थोडा त्यांचा मान, पण कुरकुर कुर सारखं जर करीत राहिले तर तिला पण टेन्शन आले की लगेच दादांना आणि भावाला फोन करणार ती, असं होतंय शेवटी.
पहिलं सासू तिकडून दिसली तरी आत्या आल्या म्हणायचं आणि काम पळतच करावं लागत होत. अहो एवढं एवढं नाही कोणी करीत, इतकं कसं येड्यावानी करू?
हा आता हे का, आता तिला थोडाफार त्रास झाला ना, तुम्ही तर बोलले तुमच्या सरळ मनाने, पण तिला थोडा त्रास झाला की लगेच बापाला फोन लावला का नाही तिने?
हा हा, ही हुडबुदीचे काम आहे, तर त्यांचं ऐकून कवाच नाही असं करायचं.
हा नाही नाही, उडबुद्धीचं तर आहेच हे काम बरोबर आहे, पण मी समजून सांगतो ना, माझ्या पण ऐकण्याची पोरगी आहेच ना माझी.
हा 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 हा, तसंच बरं आहे मग.
हा सोने, मी तुला एक गोष्ट सांगतो, दिल्या घरी सुखी राहायचं व्यवस्थित. काय दिल्या घरी व्यवस्थित सुखी राहायचं, कारण कसं आहे सासू सासरे थोडेफार बोलतच असते. हा पण मी काय म्हणतो, आपलं काम चुकू द्यायचं नाही कधी.
त्यांना सांगून जा, विनाकारण बडबड करायची नाही.
हा मी सांगतो ना, मी सांगतो बरं का, येईन बाई थोडंफार तुम्ही दिवस काढले समजून घ्यायचं, त्यांचे त्यांचे नवरा बायकोचं तेवढं कुरकुर चालत आहे, तुम्ही कायला एवढं मानव.
हम्म. तसं नाही ना, एवढं कोणा एवढं नादी लागत, तेवढ्या पुरतंच आरक आरक करते.
हा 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 ते तर आहेच बरोबर आहे.
जाय ना आता कशाला एवढं तुम्हाला फोन करायन बोलवायान.
आणि तुमचं पण पण नाही नाही,
मी आता तुमच्या कानापुतर त्यांना बोलायचीच नाही, तर तुमच्या पुतर आवाज कशाला येऊन देऊ?
हा बरोबर आहे, त्यांच्या नवरा बायकोचं ते त्यांच्या नवरा बायको ते त्यांचं त्यांचं बघत आहे.
त्यांचंच आहे, सांडलं तरी ना त्यांचंच आहे.
हा त्यांचंच आहे, ती तर गोष्ट बरोबरच आहे ना.
केलं तरी त्यांचं, नाही केलं तरी त्यांचं, मला काय टेन्शन नाही आता.
आणि आणि नाही नाही, ती कुजूबुजू थोडं जरी झालं काय झालं तर मी काय म्हणतो की आपलं त्यांचं ऐकायचंच नाही, आपलं काम बघायचं फक्त घरातलं.
चहा करते मी पास.
नाही आता कशाला चहा जायचं, उशीर झालाय, नको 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 येईन बाई, मला थोडंसं त्याच्यासाठीच आलो होतो.
पाहुण्याला पाणी तरी आणा आधी.
काय पाणी नाही आता देता, दुसरे आमचे दुसरे कामधंदे शेतातली. हा तिकडं गुरं वाळता वाळता आम्ही आलो तिकडे हे करीत.
बरं.
हा हा चल, नाही राहू दे राहू दे, नाही तर जातो मी इथं, काय त्याला काय करते एवढं.
चला मग वाट लावते. चला.
थोडं समजून घ्यायचं सोनी. हा हा जाई काय नाही, सासू सासऱ्याचं सारखं असते, मनावले घ्यायचं नाही, आपलं काम धंदा करायचं आणि आपलं आहे ना घरचा प्रपंच बघायचा. हे सारखंच किटकिट चालू असते. तर म्हातारी माणूस आहे, म्हातारी माणसाची बुद्धिमत्ता तुला माहिती आहे ना कसं माहीत आहे की नाही?
अहो ती म्हातारी सारखी म्हातारी आणि माझ्या बाया जाऊ हे तिघ जण सारखेच माग लागत.
म्हातारी माणसाची बुद्धिमत्ता तशी फक्त चळवळ की कशी बोलत असती. हा थोडं समजून घ्यायचं आपलं आणि आपलं कामधंदा करायचं ज्यादा काही. हा आणि जरा सुखासुखी राहा, तसं काही नको सारखा फोन नको लावीत जाऊ. हा कामधंदा बुडून मला तुझ्याकडे यावं लागलं, लेख दिली त्याच्यामुळं सुखासुखी राहायला पाहिजे माझी लेख तिथं दारात, म्हणून तर तुझ्यासाठी आलोय.
बरं बरं.
जाऊ का?
आता दुसऱ्या वेळेस मी फोन नाही करणार, मी डायरेक्ट येईन तिथं.
नको तसं नको येऊ, तसं नको करू, तसं नको करू. तिथं अपमानाची बाजू होती मग त्यांच्या बशी, अपमानाची बाजू होती.
चालेल.
बरं चलो का मग?
हा हा.
हा.
जसं होईन तसं, जसं होईन तसं, जसं होईन तसं. हा.